तर मित्रांनो, मी जय ॲग्रीचा प्रतिनिधी बाबासाहेब व्यवहार. आपले फार्मर आहे, तुमचं नाव सांगा.
अमोल भगवान जाधव, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अमोल भगवान जाधव, राहणार राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, यांनी दहा जूनला मक्का लागवड केली होती. दहा जूनला मक्का लागवड केल्यानंतर त्याच्या पंधरा ते वीस दिवसानंतर ह्या मक्कावरती आळीचा खूप प्रादुर्भाव झाला होता, लष्कर आळीचा. तर तुम्हाला प्रादुर्भाव कसा झाला मी ते दाखवतो एकदा. तर तुम्ही बघू शकता की आळीनं जे खालचे पानं आहे पूर्ण म्हणजे खाऊन टाकले, ते चाळणी केली होती या पानाची. आणि तुम्ही इकडे पुढे पण बघू शकता की पूर्ण पानाची चाळणी झाली होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी औषध मारण्याचा निर्णय घेतला. पण ज्यावेळेस त्यांनी दुकानदाराकडे गेले, त्यांना आपण रिकमेंड केलं नव्हतं, त्यांच्या मनानेच हे औषध आणलं आपलं आणि त्याची त्यांनी फवारणी केली. तर ते कोणतं औषध आणलं होतं? तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आयाका हे औषध आणलं होतं. आयाका औषध आणल्यानंतर त्यांनी फवारणी केली आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांना रिझल्ट कसे आले.
खूप छान रिझल्ट आले. एक दहा दिवस झाले फवारणी करून, अजून आळे आलेले नाही. दहा जूनची लागवड आहे.
अजून आळे आलेले नाही. अच्छा, क्वालिटी पण कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर.
तर त्यांचं म्हणणं की याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांना तुम्ही हे पण तुम्हाला दाखवतो की ज्यावेळेस जिथं आव आळीचं औषध फवारणी केलेली आहे तर त्याच्या तर नवीन पानावरती आळीनं अजून कुठे पण खाल्लं खाल्लेलं नाही. तुम्ही बघू शकता की या नवीन पानावरती अजून डॅमेज केलेलं नाही. जवळपास दहा दिवस झालेले आहे फवारणी करून, पण नवीन याच्यावरती तुम्हाला अजून कुठेच डॅमेज दिसणार नाही, आळीचा प्रादुर्भाव दिसणार नाही. तर हे जी कमाल आहे, ही जी कमाल आहे तुम्हाला या आयाका या औषधामुळं यांना पाहायला मिळालेली. तर यांचं काय म्हणणं आहे की अजून तुम्ही बा शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे
हा रिझल्ट भारी आहे, शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे.
मक्का पिकामध्ये लष्करी अळीसाठी शंभर टक्के शेतकऱ्यांनी घ्या
मक्का पिकावर लष्कर अळीसाठी शंभर टक्के रिझल्ट आहे, शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे.
अजून. आणि त्याच्यानंतर त्यांना शेतकरी मित्रांनो त्यांच्याकडे अजून दुसरा पण प्लॉट आहे, त्याच्यावरती पण ते वापरणार आहे.
हो, बिलकुल वापरणार.
आणि याच्यावरती भविष्यात पुढं आळी पण आली पंधरा वीस पंचवीस दिवसानंतर, तर त्याच्यात अजून एक ती फवारणी करणार आहे. त्यांना अजून तर प्रादुर्भाव दिसत नाही, पण त्यांना खूप त्यांचा जो हे त्यांनी स्वतःच्या मनानंच ह्या आम्हाला फोन केला आणि त्याच्यानंतर आम्ही इथं प्लॉटवरती येऊन ही सर्व गोष्टी बघितल्या. तर खूप जबरदस्त रिझल्ट त्यांना आलेले. तुम्ही पण नक्की हे औषध लष्करी अळीसाठी मका पिकामध्ये वापरू शकता. धन्यवाद.